Nisargotsav सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा ह्या आमच्या नवीन पर्वाचा दुसरा भाग, अग्निशिखा.
यदादित्यगतं तेजो जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. अर्थात हे अर्जुना, सूर्यामध्ये राहून जे तेज समस्त जगताला प्रकाशित करते, जे तेज चंद्रामध्ये आहे आणि जे तेज अग्नीमध्ये आहे ते माझेच तेज आहे, हे तू जाण.
चैत्र वैशाखातल्या उन्हाचा कडाका वाढू लागला, वातावरणात पंचमहाभूतांमधल्या अग्नीचं प्राबल्य वाढू लागलं की मला पार्थाला हे सांगणाऱ्या युगंधराचं स्मरण होतं. चराचरात कणाकणात त्याचंच अस्तित्व भारून राहिल्यासारखं वाटतं. बहावा, पळस, पांगारा, काटेसावर, गुलमोहर, कौशी, सीता अशोक चारी अंगांनी फुलून नव्हे पेटून उठलेले बघताना या अस्तित्वाची जाणीव प्रकर्षाने होते. पिवळा, केशरी, तांबडा या उष्ण रंगांचं वर्चस्व ठाई ठाई त्याची साक्ष देत असताना आठवू लागते तेच रंग, तेच तेज घेऊन फुलणारी अग्निशिखा. फ्लेम ऑफ the forest म्हणजे पळस, फायर ट्री म्हणजे गुलमोहर, बॉनफायर ट्री म्हणजे कौशी वृक्ष यांच्यासारखंच केवळ रंगरूपानेच नव्हे तर नावातूनही अग्नीशी थेट नातं सांगणारी असूनही ही मात्र गौरी गणपतीच्या दिवसात फुलून येते. एखादं वाट चुकलेलं वासरू असावं तशी वेळ चुकलेली वेल असावी काही? हिची वेगवेगळी नावं ऐकून नाव ठेवणं या क्रियेला विज्ञान म्हणावं की कला असा प्रश्न नक्कीच पडेल एखाद्याला. लॅटिन भाषेचा जराही गंध नसणारी व्यक्तीसुद्धा तिचं ग्लोरिओसा सुपरबा हे शास्त्रीय नाव ऐकून तिच्या सौंदर्याचा अदमास बांधू लागेल. इंदाई, गौरीचे हात, बचनाग, खड्यानाग, टायगर्स क्लॉ या नावांबरोबर कळलावी म्हणूनही ओळखली जाते ही. जवळ बाळगली की भांडणं होतात असं म्हणतात.
कोणास ठाऊक, एखाद्या आत्याबाईला आला असावा अनुभव बहुधा. एरवी विषारी असलेल्या हिच्या मुळांचा लेप ओटीपोटावर लावल्यास प्रसूती मात्र सुलभ होते. लांबलेल्या प्रसूतीमध्ये कळा आणण्यासाठी वापर केला जातो, म्हणून हे खास नाव कळलावी जास्त योग्य वाटतं. जमिनीखाली असणाऱ्या तिच्या कंदांना पावसाचा स्पर्श झाला की तिचा वर्षभराचा अज्ञातवास संपतो आणि तिचं नाजूक रूप दिसू लागतं. पानांच्या अग्रातून निघालेला लांब लचक धागा आधाराभोवती एका मागोमाग एक वेटोळे घेऊ लागतो. लांब सडक कुरळ्या केशसंभाराला वेढे देत बांधलेला अंबाडा काडीवर तोलून धरणारी ती कुणी ललना जणू. दोन चार चुकारबटा त्यातून निसटाव्या तसे काही पानांचे तंतू कशात न अडकलेले. एवढ्यात कुवारपण सरून लेकुरवाळी होते ती लगेच. हिरव्या रंगाच्या जमिनीकडे झुकलेल्या फुलांच्या पाकळ्या हळूहळू पिवळ्या लाल होत मागे फिरून आकाशाचा वेध घेऊ लागतात, तेव्हा शाळेत स्काउट गाईडमध्ये शिकवलेली शेकोटीच्या प्रार्थनेची पहिली ओळ आठवते. ज्वाला जशा उजळती वर जावया ते. अगदी तेच रूप. अचानक वीज चमकून जावी तसं झालं मनाचं. तेजाची ओळख स्वयं तेजानेच पटवून द्यावी तसं काहीतरी. वेळ चुकली नाही हिची. ही ही म्हणता म्हणता लक्षात आलं, हे तेज स्त्री तत्वाचं, कृष्णाशी नाही याज्ञसेनेशी नातं सांगणारं, साक्षात यज्ञातून जन्मलेल्या द्रौपदीशी. तिचा अज्ञातवास, कुरळ्या केसांचा संभार, एका प्रतिज्ञेपायी तो न बांधणं बांधणं कर्णाचा उपमर्द करणारं, दुर्योधनाला खिजवणारं हिचं विखारी हास्य. एका स्त्री केसराभोवती असणारे सहा पुंकेसर. खरे पांडव पाच नाहीत तर सहा आहेत हे सांगायचा प्रयत्न करणारे. सारं काही अगदी तसंच. आता रस्त्याच्या कडेला, डोंगरावर, पठारावर पळस, पांगारा, गुलमोहराचे पेटते पलिते पाहिले की आपसूक ओठांवर ओळी येतात. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
पाकळ्या कुणिया कातरल्या, पाकळ्या कुणिया कातरल्या, केशर धाग्यांनी मंतरल्या, पाकळ्या कुणिया कातरल्या.
सोनियात मढविले पोवळे, सूर्यकिरण कोंदणी झळाळे. राजस वैभव दिव्य आगळे, लाभुनी गर्वितान राहिल्या. पाकळ्या कुणिया कातरल्या. हळदी कुंकू तिलक लावुनी, कोण करी तुमची पाठवणी. गौराई सवे सासुऱ्याहुनी, माहेर वाशिणी त्या आल्या. पाकळ्या कुणिया कातरल्या. जन्मभराचे अहेवलेणे, हे तुम्हास ईश्वरीय देणे. तरी ना कसे गगन ठेंगणे, होऊनी अंगणी बागडल्या. पाकळ्या कुणिया कातरल्या. सानुकली प्रतिमा ज्वालांची, अग्नितुनी जन्मल्या फुलांची. साक्ष द्रौपदीच्या तेजाची, द्यावया कलियुगी अवतरल्या. पाकळ्या कुणिया कातरल्या. केशर धाग्यांनी मंतरल्या. पाकळ्या पाकळ्या पाकळ्या.